नमस्कार मंडळी, नव्या रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज करायचे खरडा चिकन. बघा त्याच्यासाठी असं जाऊन फ्रेशमध्ये अर्धा किलो चिकन घेऊन आलोय. तेल टाकायचं आहे, आधी चिकन शिजवून घ्यायचं आहे. तेल चांगलं कडक झालं ना तर आपण धुतलेलं चिकन टाकायचं मध्ये. हळद 1 चमचा हळद टाकायची. बघा मीठ, हळदी मिठातच शिजवून घ्यायचे फक्त. एकदम भारी आजचा बेत आहे बघा हिरव्या मिरचीतील चिकन. आता याला चांगलं मिक्स करून घ्यायचंय आणि शिजवून घ्यायचं एकदम भारी. एकदम साधी आणि सोपी रेसिपी ही हिरव्या मिरचीतील चिकन. चिकन आधी शिजवून घ्यायचंय, झाकून ठेवायची आता परत ह्याच्यावर. चिकन शिजत आहे तवर इकडं तव्यावर खरडा करून घेऊ आपण. कांदा भाजून घ्यायचा आहे चांगला. कांदा चांगला असा लाल करून घ्यायचा आहे. एकदम मस्तपैकी उगाच चिकन शिजायला लागले. कांदा भाजत भाजत आला ना तर हे बघा, हे लसण आणि अद्रक आहे, हे बी भाजून घ्यायचंय. तेल टाकायचं थोडं, तेलात भाजून घ्यायचं आता. हे बघा आपला मेन आयटम हिरव्या मिरच्या. हिरव्या मिरच्यातलं चिकन करायचंय. ह्या हिरव्या मिरच्या भाजून घ्यायच्या आता. सगळा मसाला चांगला भाजून घ्यायचा आहे. चिकन शिजलंय का बघू. हे बघा, आपण काहीच पाणी टाकलं नाही तरी पण चिकनला पाणी सुटलंय. हे बघा, हे बघा, नाही अजून 10 मिनिटं शिजवावं लागतंय. त्याला झाकून ठेवून याच्यावर पाणी ठेवू. आता एक गिलास पाणी ठेवू फक्त. मसाला चांगला असा हे भाजलाय एकदम भारी. आता याची पेस्ट करून घ्यायची आहे. त्याला थंड होऊ देऊ आणि याची पेस्ट करून घेऊ. पाणी कडक झालं एकदम, पाणी बघून टाकून द्यायचंय. मसाला थंड झालाय, याची पेस्ट करून घेऊ. हे मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊ मसाला. मसाला काढून घेतलाय सगळा. वरून कोथिंबीर अशी हिरवीगार टाकायची. आता याची पेस्ट करायची आहे. हे बघा चिकन शिजलंय. चला आता याला फोडणी देऊ. तेल टाकायचं थोडं. तेल चांगलं कडक झालं ना तर हे बघा आपण हे खरडा काढलेला. हो काय मिक्सरवरची पेस्ट टाकायची सगळी. हळद टाकायची थोडी याच्यात. हिरव्या मिरचीतील चिकन आहे आज, मस्त एकदम भारी बेत. त्याला चांगलं परतू द्यायचं आता या पेस्टला. हे बघा पेस्ट चांगली परतली आहे, तिनं तेल बी सोडलं आहे. आता चिकन टाकून द्यायचं मध्ये. त्याला मिक्स करून घ्यायचं चांगलं.
सूप टाकायचं थोडं. बघा 2 पळ्या सूप टाकलंय. आता ह्याला चांगलं आटू द्यायचं आहे ते सूप थोडं, मग खरडा चिकन खायला तयार होणार आहे. आता हे एवढं सूप उरलंय, हे भाताभर खायचंय. 2 पळ्या सूप टाकलंय मध्ये, त्याला चांगलं शिजू द्यायचं याच्यात. आहा, लय भारी झालं या हिरव्या मिरचीतील चिकन. बघा आपण याच्यामध्ये मीठ टाकणार नाही, आपण चिकन शिजवताना जास्त मीठ टाकलं होतं आणि 2 पळ्या सूप बी टाकलं होतं, त्याच्यामुळं मीठ टाकलं नाही याच्यामध्ये. उगा मीठ टाकलं तर खरडगोट भाजी होईल, पचका व्हायचा भाजीचा, लागलं तर वरून घेऊन मीठ. पण हे बघा एकदम साधी सोपी आणि कमी साहित्यात होणारी रेसिपी मंडळी. तर मंडळी या मग हिरव्या मिरचीतील चिकन खायला. हे बघा कसं झालंय.